नमस्कार, आपण जाणून घेऊया लाडका भाऊ योजना. तुम्ही सगळ्यांनी मुख्यमंत्र्यांची घोषणा ऐकलीच असेल. त्या घोषणेमध्ये मुख्यमंत्र्यांनी स्टायफंड या शब्दावर जोर दिला आहे.
योजना झाली आहे.
तो स्टायफंड म्हणजे काय असतो?
लाडका भाऊ पण झाला आहे, त्यालाही आपण दर महिन्याला स्टायपंड देतोय. शेतकऱ्यांना देखील 7.5 HP पर्यंत मोटर जे पंप चालवतात त्यांना वीज बिल
त्या घोषणेमध्ये मुख्यमंत्र्यांनी स्टायफंड या शब्दावर जोर दिला आहे. तो स्टायफंड म्हणजे काय असतो, तो शब्द काय असतो हे समजून घेऊया. डिप्लोमा किंवा डिग्री झाल्यानंतर जेव्हा तुम्हाला एखाद्या कंपनीमध्ये, प्रोडक्शन फॅक्टरीमध्ये, ऑफिसमध्ये काम करताना त्या मोबदल्यात एक फ्रेशर, ॲज अ फ्रेशर किंवा ॲज अ ट्रेनी म्हणून तुम्हाला पेमेंट दिलं जातं किंवा एक सर्टिफिकेट दिलं जातं, त्याला स्टायफंड असं म्हणतात. आता मुख्यमंत्री असं म्हणले की कारखान्या उद्योगांमध्ये तुम्ही ॲप्रेंटिसशिप करू शकता आणि सरकार तुम्हाला स्टायफंड पुरवेल, म्हणजे सरकार तुम्हाला सर्टिफिकेट देईल आणि payment fresher, as a fresher एक पेमेंट देईल. ते कुणासाठी आहे, ही लाडका भाऊ योजना कशी आहे, त्याचे वैशिष्ट्य काय आहे हे समजून घेऊया. लाडका भाऊ योजना कोणासाठी आहे? तर महाराष्ट्रातील बेरोजगार युवा आणि विद्यार्थ्यांसाठी ही एक योजना आहे. याचे वैशिष्ट्य कसे आहे? जर रोजगार मिळवण्यासाठी फ्री ट्रेनिंगचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर टेक्निकल आणि व्यावहारिक ज्ञान तुम्हाला दिलं जाईल. प्रशिक्षणासोबतच 10,000 रुपये पर महिना, प्रशिक्षणासोबतच तुम्हाला 10,000 रुपये पर महा दिलं जाईल वित्तीय सहायता निधी म्हणून. आणि यामध्ये जर तुम्ही ॲप्लिकेशन भरताय तर तुम्हाला 6 महिन्याची ट्रेनिंग सरकार देईल. तुमच्या शैक्षणिक पात्रतेवर तुम्हाला या प्रशिक्षणादरम्यान पैसे पुरवले जाईल. ते म्हणजे असे की जर तुम्ही 12वी पास असाल तर तुम्हाला 6,000 रुपये दिले जाईल. जर तुम्ही डिप्लोमाधारक असाल तर तुम्हाला 8,000 रुपये दिले जाईल आणि जर तुम्ही डिग्रीधारक असाल तर तुम्हाला 10,000 रुपये दिले जाईल. सरकारने ह्या वर्षाच्या बजेटमध्ये 6,000 कोटी रुपये लाडका भाऊ योजना या योजनेसाठी ठेवलेले आहे, ज्यामध्ये विशेषतः महाराष्ट्रातील बेरोजगारी या विषयाला सरकारने उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला आहे. तर ही योजना कोणासाठी आहे, पात्रता कशी आहे हे समजून घ्यावा. तुम्ही महाराष्ट्राचे मूळ रहिवासी असायला हवे. फक्त महाराष्ट्राचे युवक आणि विद्यार्थीच्या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यानंतर तुम्हाला वयोमर्यादा आहे का? तर नक्कीच आहे. वयोमर्यादा 18 वर्ष कमीत कमी आहे आणि जास्तीत जास्त 35 वर्ष आहे. कमीत कमी शिक्षणाची पात्रता काय आहे? तर कमीत कमी शिक्षणाची पात्रता 12वी पास आहे आणि जास्तीत जास्त तुम्ही डिग्रीधारक असू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त बेरोजगार युवाच पात्र असणार आहे. म्हणजे जर तुम्ही कुठे जॉब करत असाल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरणार नाही आहे. तुम्हाला बँक खातं आधार कार्डसोबत लिंक असायला हवं. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि या संबंधितही या योजनेअंतर्गत जर अजून काही बदल होतात तर आम्ही नक्कीच यावर एक नवीन व्हिडिओ बनवू.